नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाच्या भरती संदर्भात नवीन पत्र या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे. संपूर्ण पत्राची माहितीसुद्धा आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यावर तुम्हाला सरळ सेवेचे अपडेट जे आहेत त्या त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जात असतात. तर बघा, आरोग्य विभाग भरतीचं जे काही नवीन पत्र आलेलं आहे ते पत्र आपण सविस्तररित्या या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती घेण्यासाठी ऑफिशियली आपण या ठिकाणी त्या पत्रावर आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत हे जे काही पत्र आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. बघा, गट क व ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात दोन हजार तेवीस संदर्भाचं जाहीर प्रकटन आहे. विषय काय, उमेदवारांच्या आक्षेप तक्रारींची सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबत. तर बघा, उमेदवारांचे जे काही आक्षेप आहेत, तक्रारी आहेत, तर त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबतचा विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भाची महत्त्वाची माहितीसुद्धा या ठिकाणी आहे. तर बघा, अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीस अनुसरून दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस, सात बारा दोन हजार तेवीस व बारा बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून निकाल, निवड सूची व प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता, सेवा प्रवेश नियम, सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र, परराज्यातील खाजगी विद्यापीठ समकक्ष शैक्षणिक अर्हता वगैरे संबंधित समुपदेशन समितीकडून घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने उमेदवारांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर खालीलप्रमाणे तक्रार निवारण कक्षाची म्हणजेच ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलची स्थापना करण्यात येत आहे. आता ही जी काही स्थापना आहे ती झालेली आहे. यानंतर बघा, उमेदवारांना जे काही आक्षेप असतील, तक्रारी असतील त्या संदर्भात तरी संबंधित उमेदवारांनी पदभरती संबंधित काही आक्षेप वा तक्रार असल्यास ज्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून गुणवत्ता यादीत दर्शवले आहे त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात समर्थनीय कागदपत्रांसह निवेदन सादर करावे. तर बघा, जे काही अधिकारी आहेत, जे काही संबंधित परिमंडळ आहेत, त्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून जी काही गुणवत्ता यादी असेल, जी काही प्रतीक्षा यादी असेल त्या संदर्भात तुम्हाला त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात समर्थनीय जे काही कागदपत्र आहे त्यासहित तुम्हाला त्या ठिकाणी आक्षेप असेल, तक्रार असेल किंवा निवेदन असेल ते तुम्हाला सादर त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ते सादर केल्यानंतर ठीक आहे, तुम्हाला सात दिवसामध्ये जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीने जर उमेदवारांचे समाधान झाले नाही तरी उमेदवाराने तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीच्या पत्रासह राज्यस्तरावरील recruitment process twenty twenty three at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर अपील दाखल करावा. तर बघा, या ईमेल I डीवर तुम्ही अपीलसुद्धा दाखल करू शकता. तुम्हाला जे काही दिलेलं उत्तर असेल त्याच्याने जर तुमचं समाधान झालं नाही तर त्या पत्राच्या म्हणजे जे काही उत्तर असेल त्यासहित दिलेल्या ईमेल I डीवर जर तुम्ही त्या ठिकाणी अपील नोंदवली तर तुम्हाला पुढील जे काही उत्तर आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकणार आहे. त्यानंतर बघा, कार्यक्रम प्रमुख परिमंडळाचे नावसुद्धा या ठिकाणी आहेत, त्या अधिकाऱ्यांचे नावसुद्धा आहेत, भ्रमणध्वनी क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी होतं, विद्यार्थ्यांच्या काही अडचणी त्या ठिकाणी होत्यात निवड सूचीच्या संदर्भात, प्रतीक्षा यादीच्या संदर्भात. तर तुम्हाला जे काही तक्रारी असतील, आक्षेप असतील त्या तुम्ही आता त्या ठिकाणी नोंदवू शकतात. या ठिकाणी सुद्धा विषय दिलेला आहे बघा, उमेदवारांचे गाऱ्हाणे तक्रारींची सोडवणूक करण्याकरता यंत्रणा कार्यान्वित करण्यासंदर्भातचं या ठिकाणी परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहे. तर बघा, ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तुमचे जे काही तक्रार असतील, जे काही आक्षेप असतील ते तुम्ही या ठिकाणी हे जे काही तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आलेलं आहे त्यामुळे मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी जे काही तुमच्या अडचणी असतील त्या तुम्ही सांगू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला अपीलसुद्धा करता येणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. हे महत्त्वाचं पत्र या ठिकाणी आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात होतं. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.